Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्न सराईचा सीझन सुरू झाला आहे आणि लग्नाच्या वेळेस संगीत, हळदी समारंभ, रिसेप्शनला काय घालावे असा प्रश्न प्रत्येकीलाच पडतो. हळदीला पटकन नेसता येतील अशा सुंदर गोल्डन पिवळ्या रंगाच्या साड्यांची काही खास कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, जरी ब्लेंडेड सिल्क बनारसी मीना वर्क साडी. हळदीच्या दिवशी कधीच साधा पिवळा रंग निवडू नका. त्याऐवजी तुम्ही गोल्डन जरी साडी निवडली तर त्यामध्ये अधिक उठून दिसाल. पिवळ्या रंगाला कॉन्ट्रास्ट लाल, हिरवा, गुलाबी, मरून ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. या साडीची किंमत 2000 रुपये आहे. नंबर 2, बांधणी शिफॉन एम्ब्रॉयडरी वर्कची साडी. या साडीमध्ये तुम्ही खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी दिसाल. मरून आणि येलो हे एक क्लासिक कॉम्बिनेशन आहे. गर्दीतही उठून दिसायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 2000 रुपये आहे. साडी प्लेन असेल तर ब्लाऊज भरलेलं असावं आणि साडी भरलेली असेल तर ब्लाऊज सिंपल शिवा. नंबर 3, जर तुम्हाला सगळ्यांपेक्षा वेगळा लुक हवा असेल तर तुम्ही ऑर्गेन्झा साडीची निवड करू शकता. मल्टी कलर फ्लोरल प्रिंट आणि साडीची डेकोरेटिव्ह नाजूक मिरर लेस वर्कमुळे या साड्या खूपच सुंदर दिसतात. या साडीची किंमत 1560 रुपये आहे. पिवळ्या साडीवरती तुम्ही मॅचिंग ज्वेलरी किंवा टिकली न निवडता कॉन्ट्रास्ट रंगाची निवडा. ही चौथी साडी ओवन डिझाईनची जरी पैठणी अतिशय सुंदर आहे. या संपूर्ण जरी पैठणीवर मुनी जरी बुट्टी डिझाईन केलेली आहे. या साडीचं काठपदर पिंक कलरमध्ये असल्याने या साड्या अधिकच उठून दिसत आहेत. आकर्षक कलर कॉम्बिनेशनची पैठणी साडी तुमच्यासाठी बेस्ट पर्याय आहे. या साडीची किंमत 2390 रुपये आहे. नंबर 5, कमलकारी प्रिंटेड सिल्क कॉटन चंदेरी साडी. हळदीवर एक आकर्षक लुक मिळवण्यासाठी ही प्रिंटेड कमलकारी पिवळी साडी नेसा. हिरव्या, पांढऱ्या आणि लाल रंगाच्या उत्कृष्ट कमलकारी कामाने साडीला आलिशान सिल्क ब्लेंड बेस आकर्षक दिसत आहे. या साडीची किंमत 2180 रुपये आहे. नंबर 6, येलो ग्रीन बनारसी साडी. हिरवी आणि पिवळी काठापदराची ही साडी तुमचा लुक आणखीन खुलवेल. साडीचा कॉन्ट्रास्ट काठावर जरीचे डिटेलिंग पाहायला मिळते. एक बॉर्डरच्या या साड्या फंक्शनल लुक देतात. कोणत्याही खास प्रसंगी ही साडी तुम्ही नेसू शकता. या साडीवर पारंपरिक ज्वेलरी घालून तुम्ही सुंदर दिसू शकता. नंबर 7, जिम्मी चू टिश्यू साडी. हळदी फंक्शनमध्ये ग्लॅमरस दिसण्यासाठी तुम्ही येलोऐवजी कॉपर कलरची एम्ब्रॉयडरीवरची साडी नेसू शकता. या साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूप एलिगेंट दिसाल. साडीवर नाजूक डिटेलिंग वर्कमुळे या साड्या खूपच सुंदर दिसत आहे. समारंभासाठी या साड्या परफेक्ट आहेत. नंबर 8, जर तुम्ही येलो साडीमध्ये आरामदायी पर्याय शोधत असाल तर जरी वर्कची ही लिनन साडी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. या साड्या मौसूद असल्याने चापून चोपून नेसता येतात आणि या साड्या क्लासी लुक देतात, आरामदायी देखील आहेत.
हा साडीचा आणखीन एक सुंदर पॅटर्न पहा. कॉन्ट्रास्ट डिझाईनची ही साडी आहे. या गडद पिवळ्या रंगाच्या साडीवर निळ्या रंगाचे फुलांचे पॅचवर्क विणलेली डिझाईन आणि साडीचे आणखीन एक सुंदर वैशिष्ट्य म्हणजे कॉन्ट्रास्टिंग निळा पल्लू, जो साडीला मोहक लुक देतो. अप्रतिम कलर कॉम्बिनेशनची साडी 799 रुपयाची आहे. सिम्पल सोबर ही ब्रासो पॅटर्नची इकत बॉर्डरची साडी पहा, फक्त 532 रुपयांची आहे. येलो ब्राऊन हे साडीचे व्हायब्रंट कॉम्बिनेशन आहे. येलो गोल्ड टोनच्या साडीचा ब्राऊन काठ असल्याने सिम्पल ही साडी असली तरी तितकीच आकर्षक दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये 10 पॅटर्नच्या येलो कलरच्या साड्यांचे कलेक्शन मी शेअर केले. या 10ही साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्हाला साडी हवी असल्यास ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.